नमस्कार, रेशूज क्राफ्टी लाईफमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे.
आज आपण कापसापासून कमी वेळामध्ये फुलवाती व वाती कशा बनवायच्या हे पाहणार आहोत. तर इथे मी वातीचा कापूस घेतलेला आहे. आता यातला अगदी छोटासा कापसाचा बोळा आपल्याला घ्यायचा आहे, अगदी छोटा घ्यायचा. तर इथे बघू शकताय अगदी मी छोटासा कापसाचा बोळा घेतलेला आहे, यापेक्षा सुद्धा आपण छोटा घेऊ शकतो. आणि तो बोळा आपल्याला असा पिंजून घ्यायचा आहे, म्हणजे हा कापूस आपल्याला पूर्ण पिंजून घ्यायचा आहे. आणि कापूस पिंजल्यानंतर काय करायचं, या ज्या सभोवतालच्या कडा आहेत ना त्या फक्त एकत्र गोळा करायच्या. तर अशा पद्धतीने आपल्याला एकत्र गोळा करायच्या आहेत आणि अंगठ्याने आणि एका बोटाने याला टोक काढायचं, म्हणजे आपली अशी छानशी अशी फुलवात इथे तयार होते. तर इथे बघू शकता अगदी छान अशी फुलवात इथे बघता बघता तयारसुद्धा झालेली आहे. थोडीशी मोठी झालेली आहे. अजून कापसाचा छोटा बोळा घेऊन जरी अशी फुलवात तयार केली तर छोटीशी फुलवात ही इथे तयार होते. तर आता अजून एक इथे तर काय आहे, कापसाची फुलवात ही अशीच पांढरी ठेवू नये असं म्हणतात. तर त्यासाठी काय करायचं, थोडासा अष्टगंध किंवा हळदी कुंकू घ्यायचं आणि अशा पद्धतीने या वातीला लावायचं व त्यामुळे अजून एक होतं की आपली वात ही दिसायला सुंदर व आकर्षक दिसते. दिसते ना, बघू शकताय अगदी छान दिसते. तर इथे अजून एक सांगायचं आहे, बिना साचा म्हणजे बिना मोल्ड व बिना केमिकल सुगंधित अशा तुपाच्या फुलवाती आपण तयार केलेल्या आहेत. तो व्हिडिओ या व्हिडिओच्या आधीच अपलोड केलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण वात बनवूया. तर कमी वेळेत जास्त वाती कशा बनवायच्या हे आता आपण पाहणार आहोत. तर इथे छोटासा कापसाचा बोळा घेतलेला आहे आणि हा सुद्धा आपल्याला पिंजून घ्यायचा आहे. पण एक करायचं, फुलवात बनवताना आपण असा गोल गोल पिंजून घेत होतो, पण आता मात्र थोडासा उभा पिंजून घ्यायचा आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने याला लांबट आकार द्यायचा, म्हणजे फुलवात बनवायला अगदी सोपी जाते. तर बघू शकताय असा आपल्याला पिंजून घ्यायचा आहे आणि जे शक्यतो जेवढा पातळ होईल तेवढा तो पातळ पिंजून घ्यायचा. त्यानंतर इथे एक अगरबत्ती घ्यायची व अगरबत्तीच्या वरचं जे आवरण असते ते आता आपल्याला इथे काढायचं आहे. तर ते आवरण काढून फेकून नाही द्यायचं. तर काय करायचं, ज्यावेळेला आपण धूप वगैरे घालतो त्यामध्ये हे टाकलं तर याचा सुवास अगदी घरभर पसरतो. तर हे आपल्याला एका डबीमध्ये ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर हे पहा, आता आपल्याला इथे एक काडी मिळालेली आहे व पिंजून ठेवलेला जो कापूस आहे तो घ्यायचा आणि त्यावरती अशी अगरबत्तीची काडी घेऊन याला फक्त असं थोडंसं गुंडाळायचं आहे. तर हे पहा, एका झटक्यामध्येच ही वात अगदी छान तयार होऊन जाते. आता ही काडी काढून घेऊया आपण आणि आपली वात इथे तयार आहे.
तर हे पहा किती सुंदर वात इथे तयार झालेली आहे. हाताने तयार करायला गेलो असतो तर खूपच वेळ झाला असता, पण अशा पद्धतीने अगरबत्ती वापरून जर आपण वात बनवली तर अगदी कमी वेळेमध्ये भरपूर वाती तयार होतात. तर इथे आता आपण अजून एक पद्धत पाहणार आहोत. तर कापसाचा बोळा घ्यायचा, तो चांगला असा पिंजून घ्यायचा. तर अगदी छोटासा बोळा घ्यायचा आणि याला एकदम पातळ पिंजायचं. तर काय होतं, यामुळे वात अगदी बारीक छान अशी तयार होते. त्यामुळे शक्य होईल तितका कापूस आपल्याला पातळ व उभट असा पिंजून घ्यायचा आहे. तर हे पहा अशा पद्धतीने आपण कापूस पिंजलेला आहे आणि बघू शकता एकदम पातळ असा पिंजून झालेला आहे. आता याला आपण बाजूला ठेवून देऊया व दुसरं जे आपल्याला साहित्य वापरायचं आहे ते म्हणजे घरात असलेलं पेन. तर पेन हे प्रत्येकाकडंच असतं, अगदी प्रत्येक घरात असतं. तर काय करायचं, या पेनाची जी रिफिल असते ती आपल्याला इथे वापरायची आहे. तर हे पहा, तर रिफिल वापरून आपण अगदी सहजच या वाती बनवू शकतो. तर यावरती असं हे ठेवायचं आणि जसं अगरबत्तीच्या काडीने आपण गुंडाळलेलं होतं त्याच पद्धतीने इथे या पेनाच्या रिफिलला पण गुंडाळायचं आहे. तर हे पहा, आता काय होतं माहिती आहे का, ही रिफिल सहजच निघते यामधून. तर इथे थोडीशी जाड आपल्याला वात भेटते. तर पाहिजे तर आपण अशीच वापरू शकतो, पण यापेक्षा जर बारीक हवी असेल तर हाताने थोडीशी याला वळून घ्यायची. तर बघू शकताय अगदी छान अशी बारीक वात इथे तयार झालेली आहे. तर अशाच पद्धतीने आपण अखंड वात जी वापरतो दसऱ्यासाठी ती सुद्धा अशा पद्धतीने आपण तयार करू शकतो. तर यामध्येच आता दोन भाग करून याच्या दोन वाती अगदी सहजच बनवू शकतो. तर बघू शकताय पेनाचा वापर करून इतकी छान अशी वात तयार होऊ शकते. तर आता आपण इथे अजून एक वात बनवून बघूया. तर खूप छान असं तयार होते. कापसाचा बोळा अगदी छोटा घेतला तर छोटी वातसुद्धा तयार होते. आणि या प्रकारे उभट असं पिंजून घ्यायचं. त्यानंतर यावरती आता पेनाची जी रिफिल असते ती ठेवून अशा पद्धतीने अगदी सहजच याची वात बनवू शकतो. तर फ्रेंड्स, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? व्हिडिओ जर तुम्हाला थोडा जरी कामाचा वाटत असेल तर आपल्या माणसांसोबत नक्की शेअर करा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.